Ramnagar साखर कारखाना परिसरात चोरट्यांची दहशत, एकावर धारदार शस्त्राचा वार झाल्याने किरकोळ जखमी, नागरिकांची मात्र रात्रगस्त सुरू. जालना तालुक्यातील Ramnagar साखर कारखाना परिसरात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी धुमाकूळ सुरू केलाय. रात्री अपरात्री एकट्याला एकांतात गाठून मारहाण करण्याचा प्रकार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडलाय. या घटनेची माहिती आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता गावकऱ्यांनी दिली आहे. सदरील हल्ला हा तीन जणांच्या टोळक्याने केल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. Ramnagar साखर कारखाना येथे लोकवस्ती असून या वस्तीवर दोन दिवसापासून काही चोरटे फिरत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या गावातील लोकांना रात्रीच्या वेळी जागरण करावं लागतंय. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री काही तरुणांनी चोरट्यांचा पाठलाग केला, परंतु ते पळून जाण्यात यशस्वी ठरले. सदरील चोरटे हे सडपातळ बांध्याचे असून त्यांच्या डोक्यावर काळ्या टोप्या होत्या. तर त्याच दिवशी रात्री अकरा ते बारा वाजेच्या सुमारास पुन्हा काही चोरटे दिसून आले. त्यांचाही पाठलाग केला, परंतु एका हॉटेलमध्ये उडी मारून ते फरार झाल्याचं काही नागरिकांनी सांगितलंय. या संदर्भात मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांना विचारलं असता त्यांनी कोणताही प्रकार घडला नसल्याचं सांगितलं. या भागात रात्रीच्या वेळी गस्तीमध्ये वाढ करण्यात आल्याचंही घुगे यांनी यावेळी सांगितलंय.
जेवण हा मगच ना जेवण बिवणं करून आम्ही घरामध्ये बसलो होतो. चोरडा दरोड्याचा दांगडू झाला. तिथं आमचं कुत्रं बाहेर गेल्यानंतर त्याला दिसलं ते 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 दगड मारल्यानंतर मी बाहेर आलो. उठून सनी बघतो तर मला सरळ सरळ दोघं जणं दिसले. आम्ही इकडे तिकडे मी फोन केले, परंतु सगळे जमा झाले ना. आम्ही त्यांचे <clears throat> माग बॅटरी घेऊन चमकालो तर ते पुढं पळाले.
त्याच्यानंतर ते रामा ढोरे यांना चाकूचा थोडाफार थोडाफार मार लागल्यासारखं वाटलं. नंतर तिथून पसार झाले ते आणि आम्ही त्याच्या पाठीमाग लागलो. विषय संपून हे झालं त्याचा.